नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आली आहे. या खूप महत्त्वाची माहिती मिळण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण ऐकावा लागेल. सध्या सगळीकडेच निवडणुकीचे वातावरण आहे. अगदी काही दिवसांमध्येच आपण मतदानाला सामोरे जाणार आहोत. लोकशाहीचा हा एक मोठा उत्सवच म्हणावा लागेल. यामध्ये पंतप्रधानापासून ते खासदारापर्यंत कोणाला निवडून द्यायचा हा सर्वस्वी आपला निर्णय असतो. परंतु या काळामध्ये काही चुकीच्या पद्धतीने प्रचार केला जातो, तो म्हणजे मतांसाठी पैसे देणे, पैसे देऊन मत खरेदी करणं, अशा गोष्टी आढळून आल्या तर यासाठी आपल्याकडे अगोदर काही मार्ग नव्हता, पण आत्ता असं काही नाही. तुम्हाला असं कुठं आढळून आलं की मतदान करण्यासाठी पैसे दिले जाते, चुकीच्या पद्धतीने प्रचार केला जातो, तर तुम्ही सी विजिल मोबाईलवर ॲप डाउनलोड करू शकता. या ॲपवरती तुम्ही तक्रार नोंदवू शकता. आत्ताच तुमच्या मोबाईलमध्ये सी विजिल ॲप डाउनलोड करून घ्या. हे ॲप स्वतः निवडणूक आयोगाने तयार केलेले ॲप आहे. मग तुम्ही एखाद्या पक्षाविषयी तक्रार केली तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल आणि ज्यांनी कुणी ही तक्रार केली आहे त्यांचं नाव शंभर टक्के गोपनीय राहणार आहे. जर आपल्याला खरंच बदल घडवायचा असेल तर तुम्ही आत्ताच आपल्या मोबाईलमध्ये सी विजिल ॲप डाउनलोड करून घ्या. नमस्कार.